सध्या सोशल मीडियावर एक पोलीस अधिकाऱ्याचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे, ज्यामुळे सामान्य जनतेमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. कायद्याचे रक्षण करणाऱ्या अधिकाऱ्यानेच कायद्याचा भंग करत एक दुकानदाराची उघडपणे फसवणूक केल्याचे या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. हा प्रकार एका चष्म्याच्या दुकानात घडला असून CCTV फुटेजमध्ये हा सर्व प्रकार कैद झालेला आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओमुळे अनेकांनी हा वर्दीचा माज तरी कधी उतरणार असा संताप्त सवाल उपस्थित केलेला आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये एक पोलीस अधिकारी चष्म्याच्या दुकानात जातो, जिथे तो चष्मा पाहतो, एक निवडतो आणि तो घेतो. मात्र दुकानदार त्याच्याकडे पैसे मागतो तेव्हा तो पोलीस अधिकारी संतापतो, वाद घालतो आणि धमकी देतो. दुकानदार शांतपणे पैसे मागण्याचा प्रयत्न करत असतो, पण अधिकारी त्याच्यावर दादागिरी करत पैसे न देता चष्मा घेऊन तसंच निघून जातो. दुकानदाराचा आवाज पोलिसाच्या वर्दीसमोर दाबला जातो. ही घटना नक्की कुठे घडलेली आहे हे अद्याप पुढे आलेलं नाही. मनोज नावाच्या एक्स अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. लोकांनी या व्हिडिओवर भरभरून प्रतिक्रिया दिली आहेत. काहींनी या प्रकाराला वर्दीचा सरळ सरळ गैरवापर म्हटलेला आहे, तर काहींनी सांगितले आहे की अशा काही अधिकाऱ्यांमुळे संपूर्ण पोलीस दलाची बदनामी होते. युजर्सनी विचारलं, आता सामान्य माणसाला स्वतःच्या वस्तूचे पैसे मागण्याचाही अधिकार नाही का? सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.
जो मन में आता है वही चश्मा लगाते हो।
ऐसे मतलब आवाज करिए।
जाइए।
नहीं देंगे पैसा?
नहीं देंगे। जो करना है जाके कर लो। दिमाग खराब हो गए हैं ज्यादा। पैसा दे रहे हैं तो अपने मनमानी क्यों दोगे?
सर, सर, तमीज से बात करिए, ठीक है?